नमस्कार, मी सय्यद सफर शौकत. आपण पाहत आहात Tejwarta news network and entertainment channel.
वाळू तस्करांचा बंदोबस्त करण्यासाठी जामखेड पोलीस आक्रमक झाले असून पोलिसांनी धडक कारवाई हाती घेतली आहे. जामखेड पोलिसांच्या पथकाने जामखेड खर्डा रोडवरील शिऊर फाट्यानजीक असलेल्या अवैधरित्या वाळूची वाहतूक करणाऱ्या हायवा ट्रकवर सोमवारी पहाटे धडक कारवाई केली. या प्रकरणी दोघा वाळू तस्करांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसेच त्यांच्याकडून सुमारे 10,25,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की, 4 ऑक्टोबर रोजी रात्री 11 ते पहाटे 5 वाजेदरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश कांबळे हे आपल्या पथकासमवेत जामखेड खर्डा रोडवर गस्तीवर होते. या भागातील शिऊर फाटानजीक असलेल्या हॉटेलमध्ये शिवशाही समोर एक हायवा ट्रक पथकाला दिसला. पथकाने सदर ट्रक थांबवून पाहणी केली असता पथकाला वाळू आढळून आले. अवैधरित्या चोरटी वाहतूक केल्याप्रकरणी कलम 379, 34 व पर्यावरण संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात पोलिसांनी 25,000 रुपये किमतीची 5 ब्रास वाळू व 10 लाख रुपये किमतीचा हायवा ट्रक जप्त केला आहे. पुढील तपास पोलीस नाईक अजय साठे करत आहेत. प्रतिनिधी नासिर पठाणसह कॅमेरामन अशोक वीर, जामखेड.